एक जण मला म्हटला की त्याच्याकडे खूप पैसा आहे, श्रीमंती आहे, घरात सर्व काही सुखसोयी आहेत, नक्कीच तो सुखी असेल, खूप सुखी असेल ना, त्याला कसलाच त्रास नसेल ना. मित्रांनो, काय वाटतं या गोष्टीवर? जर खरा विचार केला तर तो सुखी की आपल्याकडे काहीच नाही म्हणून आपण सुखी? प्रत्येकाची विचार क्षमता, विचार करण्याची क्षमता त्या दृष्टीने विचार करते की ज्याच्याकडे पैसा आहे, सुख संपत्ती आहे, तो खूप सुखी असेल. तसं नाही मित्रांनो. प्रत्येकाला देवाने एक कार्य करण्याकरता ते पाठवलेलं आहे आणि त्या कार्य करत असताना संकटांना तोंड देत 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 भले त्याच्याकडे संपत्ती असेल, पैसा असेल, पण समाधान असेल याची शाश्वती कोणाकडे आहे? पैसा असेल म्हणजेच सुख असेल असं नाही. भले तो दाखवत असेल समाजाला की मी खूप सुखी आहे, पैशामुळे खूप घरात सगळ्या सुख सोयी आहे, असं असेलच असं नाही. याची शाश्वती मात्र कोणी देऊ शकत नाही की तो सुखी आहे, समाधानी आहे. भले तो सुख सोयी अवलंब करत असेल, त्याचा अनुभव घेत असेल, पण त्याच्यामुळे त्याच्या मनाला सुख, समाधान आणि शांती असेलच असं सुद्धा नाही. त्याच्यापेक्षा जमिनीवरती झोपणारा, रस्त्यावरती झोपणारा माणूस हा 100% सुखी असणार. फक्त त्याला तो ज्या सुखसोयी अवलंबवतोय, अनुभवतोय, त्या अनुभवता येत नाही, म्हणून त्याच्या मनामध्ये ती एक त्रुटी, ती एक खंत राहते आणि त्याच्यापेक्षा मी खूप दुःखी आहे असं तो स्वतःला समजत असतो. परंतु तसं नसतं मित्रांनो. आहे त्याच्यात समाधान मानलं, आपल्या गरजा कमी केल्या तर त्याच्यापेक्षा आपण 100% जास्त सुखी आहोत. आपल्या पोटाला पाहिजे तेवढं जरी मिळालं तरी आपण देवाचे आभार मानायला हवेत. ज्याची त्याची कष्ट कर्म करण्याची ताकद आणि संकटांना फेस करण्याची ताकद असते, तसं तसं त्याला देव देत राहतो असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. मित्रांनो, आयुष्यामध्ये कष्ट करत राहा, कर्म करत राहा, चांगले कर्म करत राहा, प्रयत्न करत राहा, यश एक दिवस मिळेल आणि मिळेलच या आशेवरती तर आपण नक्कीच राहणार आहोत. आणि ते बऱ्याच जणांना मिळतंय. त्याच्यानंतर त्या सुखसोयीचा नक्कीच अनुभव घ्या तुम्ही आणि मग तुम्हाला कळेल का आपलं जुनं लाईफ चांगलं होतं की आत्ताचं लाईफ होतं. म्हणजेच मला याच्यातून अजून एक गोष्ट अधोरेखित करायची, आपलं बालपण चांगलं आहे की आता आपण मोठे झालो हे लाईफ चांगलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच बालपण चांगलं होतं, काही टेन्शन नव्हतं, खायचं प्यायचं बागडायचं, आनंदाने राहायचं, मस्त झोपायचं, ही गोष्ट चांगली की आता झोपताना सुद्धा टेन्शन, उठताना सुद्धा टेन्शन. या गोष्टीपेक्षा नक्कीच बालपण चांगलं होतं असं म्हणायला काय हरकत नाही. हे प्रत्येकाची गोष्ट आहे, तसंच आहे. जे आहे ते चांगलं आहे मित्रांनो, त्याच्यात आनंद मानायला शिका आणि कर्म, कष्ट आणि जिद्द, काम करण्याची चिकाटी ठेवा. आयुष्यामध्ये काही ना काही तुम्ही नक्कीच मिळवाल, यशस्वी व्हाल आणि त्याच्यासाठी स्वप्न पहा. जी स्वप्न तुम्ही जागेपणी पहा. झोपल्यानंतरची स्वप्न कधी सत्य होतील याची शाश्वती नाही, पण जागेपणी पाहिलेली जी स्वप्न आहेत ती नक्कीच 100% यशस्वी होण्याची खात्री असते. तर मित्रांनो, पाहत राहा Desk Marathi YouTube channel आणि स्वामी समर्थ महाराज कधीच कधीच आपली पाठ सोडत नाहीत. तुम्ही संकटात असा, आनंदात असा, त्यांचं सगळ्यांवरती लक्ष आहे. फक्त वाईट कर्म करू नका, नाहीतर स्वामी समर्थांची भक्ती करायची, देवाची भक्ती करायची आणि बाजूला गेल्यावरती वाईट चितायचं, वाईट कर्म करायची, तर स्वामी अशा लोकांना कधीच साथ देतील असं मला वाटत नाही. भले त्यांचा आशीर्वाद असतो, परंतु चांगली कर्म करायला शिका, चांगले दिवस नक्कीच येतील. चला, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडाफार आवडला अशी अपेक्षा करूया. चांगली कर्म करत राहा, चांगलं कष्ट करत राहा, तुम्हाला यश एक दिवस नक्की मिळेल आणि मिळेलच. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी मित्रांनो.